नूतन विद्यालय सेलू. रक्षाबंधन बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण असून जगातील सगळ्यात निर्मळ आणि प्रेमळ नाते म्हणजेच रक्षाबंधन होय. नूतन विद्यालयातील आठवी अ या वर्गातील विद्यार्थिनींनी विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री डी डी सोन्नेकर सर, वर्गशिक्षक श्री देवकते सर आणि वर्ग प्रतिनिधी यांना राखी बांधून रक्षाबंधन हा सण उत्साहात साजरा करण्यात आला.
खूप आनंद झाला. आपला सगळ्यात मोठा सण आहे, जसा दिवाळी, दसरा, पोळा, तसा हा रक्षाबंधनाचा एक वेगळा अनोखा भाई भाऊ आणि बहिणीचा हा मोठा सण आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्ण भारतभर हा साजरा केला जातो. आपल्या वर्गाने खूप छान आयोजन केलं. देवकते सरांचं मी खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला जे मार्गदर्शन करून आपल्या वर्गाचं जो एक एकोपा असतो, मुला मुलींचा एकोपा असतो, एक टीम असते, एक एका जीवाची टीम असं म्हणतात, तर तसं आपलं ह्या दिवसाच्या निमित्ताने आपलं आपण आपलं वर्ग चांगला ठेवूयात. वर्ग चांगला कसं केव्हा राहतो? ज्यावेळेस आपले पूर्ण वर्गाचे विचार उच्च असतील, आपलं वर्तन उच्च असेल तर आपला वर्ग चांगला राहतो. तर आपण छान याचा चांगला संदेश घेऊयात आणि हा आपला सण असा एकोप्याने साजरा करूयात. हा, मला तुम्ही बोलावलं मुद्दामून, आपल्या आपल्या मुलींनी आपल्या बहिणींनी राखी बांधली, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो.